बाहेर पडणारा पाऊस आणि पावसातनं सगळेजण भिजून आले की त्यांना काहीतरी गरम गरम आणि छान भजे वगैरे असं काहीतरी खावंसं वाटतं. बरं, भजे केले तर सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे करावे लागतात, त्यामुळे हे पकोडे मी तयार केले आहेत. हे ब्रेड पकोडे आहेत, हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फार आवडतील. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यात छान तेल गरम करायला ठेवलं. बरं, आपलं तेल गरम होईल तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या घेतल्या आणि थोड्याशा मिरच्या घेतल्या आणि थोडंसं जिरं घेतलं. याचं आपण छान वाटण तयार करून घेऊ. हे छान मिक्सरवर बारीक वाटून घेतलं आणि एक वाटी एवढं छान बेसन पीठ घेतलं. त्यात एक छोटी वाटी भरून तांदळाचं पीठ म्हणजे साधारण 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ घातलं आणि हे मिश्रणात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकली आणि आपण तयार केलेलं वाटण तयार केलं होतं ते आपण यात टाकून घ्यायचं आणि छान भिजवून घ्यायचं. बरं, तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपल्याला सोडा किंवा इनो घालण्याची आवश्यकता पडत नाही किंवा तेलाचं मोहनही घालावं लागत नाही, तरी आपले वडे खूप छान खुसखुशीत होतील. आता याचं बॅटर छान भिजवून घेऊ. आपण भज्याचं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ याचं आपण भिजवून घ्यायचं आहे. आणि इथं ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, ते छान त्रिकोणी आपण कट करून घेतलेले आहेत. त्याच्या कडा कापण्याची आपल्याला काही आवश्यकता नाही, तसेच आपले पकोडे खूप छान होतील. आणि तोपर्यंत तेलही गरम झालेलं आहे आणि आपले बॅटरही तयार झाले आणि ब्रेडही तयार आहेत. तर आता काय करायचं, एक ब्रेड आपण डीप करून घ्यायचा आणि छान तळून घ्यायचा. फ्लेम लहान करायची आणि पकोडा छान तळून घ्यायचा. तेल तापलेलं आहे त्यामुळे वडे पटकन तळल्या जातील, पण लहान गॅसवर तळले तर वडे आतपर्यंत छान तळल्या जातील आणि छान क्रिस्पीही होतील. आता ब्रेड पकोडे छान तळून घेतलेले आहेत, ते आपण सर्व करून घेऊ. बरं, पण तुम्ही जर माझ्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि हो, तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट पाहते, कारण की त्या कमेंटमुळेच आमचा उत्साह वाढत असतो आणि रेसिपी करायला आणखी हुरूप येतो. तर तुम्ही नक्की कमेंट करत जा आणि आपल्या रेसिपी चॅनलवरच्या रेसिपीज फार साध्या सोप्या असतात, त्याही नक्की ट्राय करत जा. आपले ब्रेड पकोडे तयार झाले, गरम गरम सर्व केले, त्यासोबत मिरच्या तळल्या आणि मिरच्यांसोबत पकोडे खूप टेस्टी लागतात. बरं, हे लहान मुलंही आवडीने खातात, त्यामुळे हे नक्की ट्राय करून पहा आणि सांगा कसे वाटले ते कळवा.